हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओ. आज पुन्हा एकदा शाळेत यायचं योग झाला आहे. एक दिवस शाळेचा हा जो उपक्रम ठेवला आहे शाळेत, त्याच्यासाठीच आपण आज शाळेत आलो. सगळे विद्यार्थी जमा तर झाले, बघूया.
नाही नाही. मस्त मस्त, सगळ्यांचे घ्यायचे. इकडून जायला ना, 10 नंबर समोर आहे ना.
आलेल्या विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनसाठी असे बूथ उभारले गेले होते. तिथे गेल्यावर रजिस्ट्रेशन होत होतं, त्याबरोबर फूड कुपन आणि कार्यक्रमाचा बॅचसुद्धा दिला जातो.
रजिस्ट्रेशन वगैरे झालं आहे, बॅच मिळाला आहे आणि फूड कुपन आहे. चला आता आपल्याला वर्ग दिलेत वाटून, त्या वर्गात जाऊन बसूया. बाकी सगळे कोण कोण मित्र आता बाहेर एक दोघंच दिसलेत. डिचोलकर तेवढा भेटलाय, बाकी कोण भेटले नाही आहेत. बघूया वर्गात जाऊन तरी कोण भेटतंय का, कोण कोण येत आहेत कोण कोण नाही येत आहेत, अजून काही कल्पना नाही आहे. चला जाऊया आधी वर्गात बघूया कोण कोण आहे. हे सगळे ब्लॉक आहेत. 2004 5 2 3.
4-5.
हा सिंगल रूम आहे 2000 वाल्यांचा. 98 99 98 99 इथे आपल्याला जायचं. कोण कोण आले कोण कोण नाही माहिती नाही.
काय म्हणतात?
बस ठीक.
ओळखलं का?
नाही तुम्ही का
ओळख करून देऊया आपण.
तू कुठल्या बॅचचा?
सांगा मी कुठे होतो.
कुठल्या बॅचचा?
98.
98चा? अहो, असं चेहरापट्टी आणि लगेच ओळखता येत नाही मला. माझा चेहरापट्टी ओळखलं का?
ओळखतो मी चेहऱ्यांना बहुतेकांना ओळखतो, फक्त नाव आणि नाम.
हा लीना, हे लीना, गर्दी करून का बसले? गर्दी करून का बसले? पाच पाच जण बसायचे.
आज विचार बोला म्हणून आले.
ए अम्ब्रोज इकडे.
नीलम मॅडम पुढे या, नीलम मॅडम. हाय.
उर्मिला.
नमस्कार मॅडम.
हा प्रश्न विचारला नाही.
मग तेच म्हटलं.
तुझा दात कसा आहे? दात कसा आहे तुझा दात?
दात आहे तोच आहे. बाकी तुम्ही कसे?
मस्त मस्त एकदम मस्त.
रबर लावलेला रबर तर नेहमीच लावायचे.
मला एकदा पकडलेला नववीला, खूप मारलेला.
मी आज असं नाही करणार आहे.
पण ना एक सांगतो, एक किस्सा, माझा एक किस्सा सांगतो.
आता केस कापा मॅडम, वाढले असेल तर.
अरे सगळ्यांना एक माझा किस्सा सांगतो. वर्गाच्या बाहेर उभा केलेला आणि मी शिल्पा शिल्पा असं नाव लिहिलेलं. मॅडमने पकडलं मला. ऐका ना, मॅडमने पकडलं. मी बायकोला तोच किस्सा सांगतो. मॅडमनी ना मला केस वाढले म्हणून पकडला, तर माझा हात असा केला, तुम्ही असं लव वगैरे काढलं तर मला माहिती नाही. तर मॅडमनी पकडून आहे ना वर्गात आणलं. नंतर क्लास टीचरनी काय केलं, वर्गातल्या जेवढ्या शिल्पा नावाच्या मुली होत्या माझ्या बाजूला बसवलं.
खरी गोष्ट मॅडम.
परत ती शिक्षा हवी.
आता बायकोचं नाव काढतो.
हे नाव काय?
अरे पण बायको नाव लागलं.
बायको पण टीचरच आहे.
मॅडम, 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 याच्या मुलाचा फोटो बघा. याच्या मुलाचा फोटो दाखवा.
ओके ओके, मॅडमला दाखवा.
Double role.
Double role, double role, double role.
अरे खरं.
छोटा छोटा ज्युनियर ज्युनियर, हा लहानपणीचा.
दादाने विचार करतील ना मारताना. तलकोगुल एकटाच तलकोगुल होतो.
तलको कुल होता.
पण मला
कुल.
मला अण्णा कोणी घेतलंच नाही. काहीतरी कोण कुल बोलायचं कोणतरी.
अँब्रोज.
फेमस ना अँब्रोज.
नशीब तुला पहिला
आवळा सुपारी तुम्हाला मी आज आणणार होतो पण भेटली.
मॅडम बरोबर.
आणि दाखव बायकोला.
अरे तिला येताना सांगितलं मी.
शिल्पा मोठी झाली आता.
एक सगळ्यांनी लाईनीत असं उभं राहा, म्हणजे आम्ही तुमचा
नाही, आपण सगळ्यांनी
सगळ्यांनी काढू.
हो.
सगळ्यांची.
अशी सर्व मजामस्ती वर्गात चालली होती. एवढ्या वर्षानंतर सगळे एकत्र भेटत होतो. काहींची नावं आठवत होती तर काहींना फक्त चेहऱ्यावरून ओळखत होतो. हे प्रत्येक वर्गात चाललं होतं असेल. एवढ्यात बाहेरून बोलावणं आलं, कारण पुढचा सर्व कार्यक्रम बाहेरच्या पटांगणात होणार होता. पण त्यासाठी तुम्हाला थोडी कळ सोसावी लागेल, कारण हा भव्य दिव्य कार्यक्रम एकाच व्हिडिओत दाखवणं शक्य नाही. तेव्हा पुढचा कार्यक्रम लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येईन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. कोणाकोणाला त्यांचे मित्रमैत्रीण भेटल्या किंवा जे आले नव्हते त्यांनी या व्हिडिओद्वारे आपल्या मित्रमैत्रिणींना पाहिलं, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आई रे, हा आलो ना, आलो ना.